चांगले कर्म. एका सुंदर शहरात छान बंगल्याची एक कॉलनी होती. त्या कॉलनीत एक बंगला बरेच दिवस रिकामा असतो. त्यामुळे शेजारच्या बंगल्यातील मंडळी त्यांच्या बागेतला कचरा रात्री हळूच या बंद असलेल्या बंगल्याच्या आवारात टाकून देत असत. त्यामुळे तिथं कचऱ्याचा भला मोठा ढीग साचलेला. अशातच एक दिवस त्या बंद बंगल्यात एक तरुण जोडपं राहायला येतं. कंपाऊंड दार उघडून ते आत येताच समोर हा कचऱ्याचा ढीग दिसतो. ती चिडते, वैतागते, हे असं कुणी केलं असेल यावर तडफड व्यक्त करते. तो मात्र शांत असतो. तिला आधी आत तर जाऊया असं हसून म्हणत तिला आत घेऊन येतो. येतानाच बाहेरून जेवून आल्याने आता हाताशी वेळ असतो. तर तो तिला म्हणतो, गॅलरी त्यातल्या त्यात स्वच्छ दिसते, तर तू तिथं थोडा आराम कर असं म्हणून तिला तिथं बसवून हा पठ्ठ्या हातात झाडू घेऊन आधी पूर्ण घर साफ करतो. नंतर बागेत येतो. तिथला कचऱ्याचा ढीग नीट एका कोपऱ्यात नेतो. बागकामासाठी लागणारी हत्यारे तिथेच बागेत एका छोट्या कपाटात असतात. त्यातून तो कुदळ फावडे घेऊन एक छोटा खड्डा तयार करतो. त्यात हा कचरा टाकून वरती थोडी माती व पाणी शिंपडून खड्डा बंद करतो. नंतर पाईप घेऊन त्याने पूर्ण बागेच्या परिसरात मस्त पाणी मारतो. मरगळलेली ती झाडे आता एकदम तरारून येतात. जमिनीवरची हिरवळ देखील जणू खुश होऊन डोलू लागते. एक प्रकारचं चैतन्य तिथं अवतरतं. अन त्याच्या लक्षात येतं की बागेत मस्त आंब्याचे, चिकूचे, पेरूचे झाडे आहेत. त्या झाडाला मग तो थोडं पाणी टाकून ठेवतो. हे करता करता संध्याकाळ होते. तोही थकून गेलेला असतो. तोवर तीही आतून बाहेर येते. म्हणते, मी आतलं सामान बऱ्यापैकी लावलं आहे, मात्र आता किचनचा कंटाळा आला रे. तो म्हणतो, हरकत नाही, आपण बाहेर जाऊया, थोडं फिरणं पण होईल आणि येताना खाऊन येऊ. त्याप्रमाणे दोघे तयार होऊन बाहेर जातात. त्या दरम्यान शेजारच्या त्या बंगल्यातले लोक तोवर हे सगळं पाहत असतात.
मात्र रोजच्या सवयीने रात्रीच्या अंधारात ते स्वतःचा कचरा या स्वच्छ केलेल्या बंगल्यात टाकतात आणि दार बंद करून आत बसतात. हे तरुण जोडपं जेव्हा फिरून खाऊन घरी येतं तर दिसतं की पुन्हा शेजारच्यांनी कचरा टाकला आहे. ती आता मात्र खवळते, मी बघतेच त्यांच्याकडे असं म्हणून ती शेजारी जायला निघणार. इतक्यात तो तिला थांबवतो आणि हसून म्हणतो, तू आता जा, बाकी सोड माझ्यावर. असं म्हणून तिला आत पाठवून तो पुन्हा खराटा घेऊन तो कचरा गोळा करून त्या दुपारी केलेल्या खड्ड्यात टाकून पाणी टाकून ठेवतो. असे रोजच होऊ लागते. शेजारचे अंधाऱ्या रात्री कचरा टाकून जात अन हा खराटा घेऊन तो खड्ड्यात टाकून ठेवत असे. हळूहळू त्या खड्ड्यातील कचऱ्याचे मस्त सेंद्रिय खत तयार होते. ते खत तो बागेतल्या फळझाडांना टाकत राहतो. त्यामुळे लवकरच त्या झाडाला मस्त फळे येतात. आणि त्या दिवशी तो एक धमाल निर्णय घेतो. नेहमीप्रमाणे रात्री शेजारचे कचरा टाकून जातात. तो हा कचरा गोळा करून शोष खड्ड्यात टाकतो आणि सकाळी उठल्यावर त्या बागेतील झकास अशी तयार झालेली फळे तोडून एका टोपलीत भरून ती टोपली घेऊन शेजारच्या घरी जातो. बेल वाजवतो. आतून तिथली मंडळी पीप होलमधून पाहतात तर हा तरुण दिसतो. ते शेजारी गडबडतात की आता भांडायला आला की काय असं म्हणून ते भांडणाच्या तयारीत दार उघडतात. तर समोर हा तरुण हसतमुखाने हातातली फळाची टोपली त्या शेजाऱ्याला देतो. शेजारी चकित होतो. शेवटी ओशाळून तोच म्हणतो की आम्ही रोज कचरा टाकत होतो तरी तुम्ही भांडण करत नाहीत, तर उलट आम्हालाच फळे द्यायला आलात, हे कसे काय? तर तो तरुण म्हणाला, ज्याच्याकडे जे असते ते तो देत असतो. तुमच्याकडे कचरा होता तो तुम्ही दिला, माझ्याकडे फळे होती ती मी दिली. उलट यामध्ये पण तुमचेच आभार मानले की तुम्ही दिलेल्या कचऱ्यामुळे माझ्या झाडाला लवकर फळे आली, thanks असं बोलून शांतपणे तो तरुण निघून येतो. एक नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला सुखी व्हायचं असेल तर एकच गोष्ट विसरू नका, तुम्ही चांगले केले तर त्याचे फळ चांगले मिळणार. मात्र त्याचवेळी समोरच्याने वाईट कृत्य केले तरी त्याला माफ करून त्याच कृत्यातून पॉझिटिव्ह असे काहीतरी काय करता येईल हे पहा. मग तुमच्या मनाला शांतता लाभेल, चिडचिड होणार नाही. अमुकने माझ्या आयुष्याचे वाटोळे केले असं काही जण म्हणतात.
पण त्यात तथ्य नसते. कुणीच कुणाचे असे वाटोळे करत नसतो. तर तुम्हीच काहीतरी वाईट कर्म केलेले असते तर तेच रिटर्न तुमच्याकडे आलेले असते. हे कळले तर जीवन सुखकर होईल. तात्पर्य, कर्म हे असे एक हॉटेल आहे जिथे ऑर्डर द्यावी लागत नाही. तिथे तुम्हाला तेच मिळते जे तुम्ही शिजवलेले असते.